नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदम स्वागत आहे. आज आपण चंदेरीमध्ये प्युअर हँडलूम बघणार आहोत, जी की ट्रेडिशनल व्हरायटी आहे. कलर पण ट्रेडिशनलच आहे, पण छान कलर आलेला आहे. कॉम्बिनेशन मस्त असणार आहे साडीचं प्युअर चंदेरी हँडलूम मध्ये. ह्याचा बुट्टा पण असा डॉलर बुट्टा दिला आहे आणि मेन म्हणजे पैठणीची पट्टी बॉर्डर खूप रिच मस्त आणि प्युअर हँडलूम असते, त्यामुळे तुम्हाला चंदेरी एक नंबर अंगावर बसते. असं ट्रेडिशनल लुक आणि खानदानी लुक जे म्हणतो ना आपण की साड्याला आपल्या खानदानी लुक हवंय, तर हे पैठणी चंदेरी ह्या सगळ्या साड्याला खानदानी लुक असतं की अंगावर भारदस्त दिसत, भारदस्त म्हणजे असं एक नंबर क्वालिटी आपली, म्हणजे घातल्यानंतर क्वालिटी कळते ह्या साड्याची. घातल्यानंतर तुम्हाला ह्या क्वालिटी कळते, सांगायची गरज नाही ह्या साड्याला. म्हणजे की आपण चंदेरी घातली का हे घातली, समोरच्यावर डायरेक्ट असं वाटतं की यस काय भारी साडी आहे, म्हणजे असं लुक असतं ह्या साड्याचं. खूप रिच असतात, प्युअर हँडलूम आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. हा कलर तेवढा सुंदर आहे ना की मस्त कलर आहे. आणि मेन ह्या साडीचा ब्लाऊज वगैरे तुम्हाला प्लेन येतो. बुट्टा पण असा जरीचा निमजरी बुट्टा आहे, खूप सुंदर बुट्टा आहे, कॉईन बुट्टा म्हणतात ह्या साडीला. यात कलर्स भरपूर आले आहेत, ज्यांना हवे असतील त्यांनी शॉपला व्हिजिट करा. याची रेंज तुम्हाला बसते 8500 पासून ते 10-12 हजारापर्यंत. यामध्ये व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळेल, व्हरायटीचा काहीही प्रॉब्लेम नाहीये. जर तुम्ही ह्या साडीचा रील घेऊन आलात तर सगळ्यात बेस्ट किंवा तुम्हाला जास्त शोधायला लागणार नाही. आणि कलर्स वगैरे डिझाईन वगैरे बघायचं असेल तर या भरपूर स्टॉक आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ही स्पेसिफिक कुठलीही एक लक्षात घ्या, आपल्या ज्या पेजवरती तुम्हाला जे हवंय तुम्ही त्यात साडीचा स्क्रीनशॉट असला आणला तर लगेच तुम्हाला 1-2 मिनिटात भेटेल. जर व्हरायटी बघायची असेल तर निवांत या, खूप व्हरायटी आहे. आणि अशाच प्रकारचं तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा, कारण छान व्हरायटी आणि आपण क्वालिटी, एक रेट आणि क्वालिटी ह्या दोन गोष्टी मेंटेन केल्या जातात 35 वर्ष झालं. त्यासाठी तुम्हाला ह्या पेजला फॉलो करा, तुम्हाला खूप व्हरायटी बघायला भेटेल, बाहेरच्या पेक्षा रिझनेबल रेट आणि वेगळी क्वालिटी, वेगळी व्हरायटी आणि युनिक. कुठल्याही राज्याचं सिल्क असू द्या, कुठल्याही राज्याचं सिल्क असू द्या, ते आपल्या नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला टोटली व्हरायटी एका छताखाली बघायला भेटणार आहे. म्हणजे ती साडी कुठली असू द्या, ऑनलाईनची कुठलीही व्हरायटी आणा तुम्ही, आपण तुम्हाला अवेलेबल करून देऊ. येस, ही एक लक्षात घ्या, कुठली ऑनलाईन साडी असू द्या, म्हणजे किती भारी असू द्या, कितीही असू द्या, आपण ती अवेलेबल करून देऊया. त्यासाठी शॉपला या, व्हिजिट करा आणि मेन म्हणजे पेजला फॉलो करून ठेवा. आणि अशाच प्रकारचे चंदेरी कलेक्शन, तुम्हाला वेगळं कलेक्शन कुठलंही हवं असू द्या, त्यासाठी एकदा आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि मेन म्हणजे एक तुम्हाला सांगतो, ह्या साडीचा एक सगळ्याचा गैरसमज असतो की चंदेरी ठेवून ठेवून कट होते. आता तसं नाहीये, आता चंदेरी ठेवून कट होत नाही. आता त्याच्यामध्ये थोडं त्यांनी जे बनवतात ना व्ह्युअर्सवाले, त्यांनी तुम्हाला त्यात एक चांगलं प्रकारचं हे केलेलं आहे की त्याचा कट वगैरे होत नाही, ठेवून ठेवून पण असं काही होत नाही. त्याच्यामुळे डोक्यातला ते एक काढून टाका की चंदेरी कट होते. आता कट होत नाही, एक नंबर क्वालिटी बनली गेलेली आहे. त्याच्यामुळे बिनधास्त चंदेरी वापरा. तुम्हाला ह्याची रेंज 8,500 पासून ते 12,500, वेगवेगळी व्हरायटी आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, मस्त कलर्स कॉम्बिनेशन आहेत. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि नक्की शॉपला व्हिजिट करा.